मुलीची छेड काढणाऱ्याला रंगेहात पकडले. आईने घराबाहेर सीसीटीव्ही लावून रचला सापळा. भाईंदर अल्पवयीन मुलींचा पाठलाग करून त्यांच्या घरात डोकावणाऱ्या एका रोड रोमियोला मनसे कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिला. भाईंदर पोलिसांनी आरोपीला पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. या आरोपीला रंगेहात पकडण्यासाठी मुलीच्या आईने घराबाहेर सीसीटीव्ही कॅमेरा लावला होता. भाईंदर पश्चिमेला एक महिला आपल्या दोन अल्पवयीन मुलींसह राहत होती. मागील 2 महिन्यापासून याच परिसरात राहणारा धीरज गोरे वय वर्ष 25 नावाचा एक इसम मुलींचा पाठलाग करत होता. महिला घरात नसताना घरात डोकवायचा, त्यामुळे मुलींना असुरक्षित वाटत होते. मुलींनी हा प्रकार आपल्या आईला सांगितला. तिच्या आईने स्थानिक मनसे कार्यकर्त्यांची भेट घेऊन याबाबत माहिती दिली, परंतु या गोष्टींचा पुरावा नव्हता. त्यामुळे या गोष्टीची खात्री पटावी म्हणून महिलेने आपल्या घराबाहेर सीसीटीव्ही कॅमेरे लावले. त्यावेळी धीरज गोरे घरात डोकावत असल्याचा दिसून आला. रात्रीच्या वेळी मनसे कार्यकर्त्यांनी त्याला पकडून चांगला चोप दिला आणि भाईंदर पोलीस ठाण्यात नेले. पोलिसांनी देखील महिलेच्या तक्रारीवरून आरोपीवर बालकांच्या लैंगिक शोषण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली. आरोपी हा खासगी रुग्णालयात कामाला असून याबाबत तपास सुरू असल्याची माहिती भाईंदर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रफुल्ल वाघ यांनी दिली. ज्यावेळी महिलांवरती शाळकरी मुलींच्या बाबतीत जेव्हा असे प्रसंग घडतील किंवा अशा घटना घडतील त्यावेळी मनसे आपला स्टाईलने या विकृत माणसांना रोखण्यासाठी मनसे स्टाईलने उत्तर देईल. या प्रसंगी विधानसभा अध्यक्ष सचिन पोपळे, उपशहर अध्यक्ष अभिनंदन चव्हाण, सचिव प्रकाश शेलार, विधानसभा महिला अध्यक्ष वैशाली येरुणकर, सचिव केतना पाटील, उपशहर अध्यक्ष उषाताई डिमोलो, विभाग अध्यक्ष निलेश परमार, संदेश पार्टे, प्रणय कांबळे, पवन खन्ना, त्रिनाथ दलाय, यश यादव आणि मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Bhayandar, Mumbai.